सावित्रीबाई फुले तीन जानेवारी जयंतीनिमित्त दहा ओळींचे भाषण आहे, लिहून घेऊ शकता. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज या जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपणासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभा आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका तसेच मुख्याध्यापिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले व स्त्री शिक्षणाचा पाया रचला. क्रांतीज्योती सावित्रीबाई व महात्मा ज्योतिबा फुले यांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुण्याच्या बुधवार पेठेत भिडेवाडी भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली. सावित्रीबाईंनी बालविवाह, केशवपण, सतीप्रथा अशा वाईट प्रथांना विरोध केला. त्यांनी काव्यफुले, बावनकशी, सुबोध रत्नाकर असे काव्यसंग्रह लिहून समाज जागृती सुद्धा केली. अखेर दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांनी अखेरचा श्वास घेतला. सावित्री जुन्या जगाची तू प्रेरणा नव्या युगाची, झेलूनी चिखल शेण मातीचे अन्यायी अत्याचारी सडे, दुखितांच्या शिक्षणासाठी तुझ काळीज तव भिडे, निर्मळ गंगा तू अक्षरांची प्रेरणा नव्या युगाची. अशा या तेजस्वी ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाईंना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.